श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांना, आज स्वामी तुम्हाला सांगत आहेत की बाळा, तुझ्या ज्या काही चिंता आहेत त्या सर्व काही सोडून दे. तुझ्यासाठी एक मोठी संधी चालून येणार आहे. त्या संधीचे सोने तुला करायचे आहे. बाळा, तू प्रगतीसाठी प्रयत्नरत आहेस हे मी जाणतो आणि त्यासाठी मी तुझ्याकडे ती सुवर्ण संधी पाठवत आहे. बाळा, त्या संधीला तू ओळख आणि आपल्या जीवनात उतरव, त्यावर कार्य कर. स्वामी म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. तुम्ही जेव्हा माझ्या दिशेने येता, माझ्याकडे येता, संपूर्ण विश्वास ठेवता, तेव्हा मी देखील तुमच्यासाठी कार्य करतो. मी ते चमत्कार तुमच्यासाठी करणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. देव तुम्हाला आज्ञा करतात की जर तू सज्ज असशील तर ते कार्य करायला हाती घे, त्यात तुला मोठे यश प्राप्त होणार आहे. तू जे काही कार्य करत आहे त्यात तुला मोठा नफा होणार आहे. देव म्हणतात, खूप काही बाळांना आर्थिक समस्या आहेत, त्या नष्ट करण्याचा आशीर्वाद मी या संदेशाच्या माध्यमातून तुला देत आहे. देव म्हणतात, अरे बाळा, चिंता करणे थांबव. जे तुझे विरोधक आहेत, जे आज तुझ्या निंदा करत आहेत, त्यांना करू दे, कारण तुझा वेळ बदलांसाठी तुझे स्वामी समर्थ तुझ्यापर्यंत आले आहेत. बाळा, जेव्हा तुम्ही माझ्याकडे प्रार्थना केली आहे तर आता इथून पुढे निश्चिंत राहा, कारण कुणीही तुम्हाला वैरी राहणार नाही, कुणीही तुमच्या विरोधात कार्य करणार नाही. त्याची व्यवस्था मी केली आहे. माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहे. तुझ्या जीवनातील आज संघर्षांची शेवटची रात्र असेल. तुझ्या जीवनातून आज जे काही संघर्ष आणि खूप काही दोष दूर करण्यासाठी मी तुला या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुझ्या जीवनातील तो पनवतीचा काळ संपला आहे. बाळा, सुख, समृद्धी आणि आनंदाची दिशा मी तुझ्यासाठी उघडत आहे. तू विश्वास ठेव, पुढे चालत राहा.
इथून पुढे तुझे आरोग्य उत्तम राहील. आनंदी आनंद तुझ्या जीवनात प्रवेश करेल. या रात्रीतून तुमच्या असलेल्या दुःखांचा नाश करण्यासाठी स्वामी तुमच्यापर्यंत आले आहेत. स्वामींचा हा दिव्य संदेश जर तुम्ही ऐकत असाल तर माझी माऊली महान आहे, माझ्या माऊलीचे कार्य महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखी आनंदी ठेवो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.